हा ते म्हणतो अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का हो, हो हो ते होत आहे बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही म्हणजे गायक आहेत ते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ दिवस मी तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला ते तिथं नव्हते आणि बऱ्याच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलं आणि ते ऍक्च्युली माहिती नाही ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवन मध्ये चाललोय मी तर ता ता था था। मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर मग त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्लुजन निघलं की हे काय ॲपे आता नेमकं कुठं गायपे तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे माहीत समजायला की ते कुठं गेले फक्त गायपे तेवढं माहिती आहे आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालते तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग ते काढावं लागेल अन्ना ते पोस्ट डिमिट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरिडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला मागच काही माहिती का नाही मला सांगता नाही येणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षापूर्वीचं आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणास्तव मला बाहेर काढलेलं आहे मला नीट नांदवत नाही ड्रिंक वगैरे हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं सा, म्हणजे त्याला सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी पाठवून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतलं माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप ने। माझा या म्हणून माझ्या हसबंडला पण मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहिण कोणीच कोणीच जीव देत नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं तुम्ही मी त्यांना म्हटले आता माझ्याकडे काही उपयोग साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फिरतात माझ्या लग्नाचं गुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी गुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उच यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय होती बिनवडे भरून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली अरे मी त्या मुलीशी लग्न करायचे काय मला अंदाज आम्हाला माहित नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदा मोकळ तर करणं लागतंय नावाची संबंध येतो बहीण भावाची संबंध अशी कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांना त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्या कार्यक्रमामध्ये किती मिळवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट मिली का मला मला म्हणतो ती पोरगी मला मदत करते अरे मी तुझ्या ना हा त्या पुर्लीला डोक्यावर घेतलं मरणाचं मी त्याला म्हणलंय ती पूर्गी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरचे लग्न तरी ना त्यापुर तसं तुमचं गैरसमज आहे ते बहीण भावासारखे विषय बाकीचा काही विषय नाही काही जरी असलं ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्या सोबत राहणं तिच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पाहिली ना अन्ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे पाहिजे तुला अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशामागचे लोक तुम्हाला सांगते मी जरी तुमच्या जवळ जरी येत असला ना आम्ही आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित लक् नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगतो माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला हा आपलेले लोक येत तुमच्यावर काय प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाहीत माझ्या चांगलं पोर घेत आहे माय बापाचा विचार करून पण ते चांगलं पोर घेते अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझा नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर मिळवले तर हे कधी सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घे आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना यांनी बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकरा माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत ट्रेस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे कुत्रा आणि मी काही काहीच मदत नाही केली मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले जावळ सुद्धा काढायला मी जावळ सुद्धा काढू ना बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हो माझ्या तुम्ही म्हणतात ना ते कष्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलं यांना कसं असतं त्याला केरियर आहे भविष्य केलाय असल्या गोष्टी हे होतंय ते चार चार गेल्यावर थोडं खाली बंद झालायची पाळी ती मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते mm. मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा mm. मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला mm. येते पण यांना का नांदायचं मग माहिती का यांची काहीतरी mm. प्रॉपर्टीची लकडे मॅटर येतं आणि हे ह्याला आहे का गोरींचे माद येतला हे मला बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार हे बाहेर कुठं गेलाय कुणासोबत गेलाय पण गैरसमज करू नका ते पुण्याला दवाखान्यात ऍडमिट मग तुम्ही काय करा ना त्याला मन लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मी काय लागून ना अण्णा तुम्ही मध्ये करून तुम्ही मध्ये माझ्या साईडने या कुठे लोक आहेत अण्णा हे माझी सत्तेची ऐका तुम्ही मला बहिणी सारखी ते भावासारखे दोघांच्या मध्येच मी बाजूच एखादी तुमची बी घेणार बाईन त्याची पण घेणार नाही मला माहिती आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आहे आम्हाला पण माझं काही टाळलं तर लागण ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडलांनी संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढे झाले त्यांच्या बहिणीने माझं उद्ध्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाट्याचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नांदते ना पण नाही मेन म्हणजे यांच म्हणणं नाहीये माझ्या नंदीच मध्ये मेन आहे न जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना ती तुम्हाला पोट वाटत असं ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती त्यांची परिस्थिती माहिती आहे हम्म ते हानमार करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतात मला खूप घाणेग्रा आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सहन झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा ना। ना। हा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो त्याला बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझ काय नाही ते त्याला बोलतो ताई बी वाटलं तर लाईन वर घेतो तुम्हाला त्याला ते कसं ताई खाली बघायचं विषय होत हे कसं पोस्ट केलेले काही एक जणात राहत नाही ते दहा जणांक जात येत हो मी मी हे अंदर सांगितलं होतं अण्णा आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढं मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटतंय माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकत आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडेला त्यांना वाटलं समजत असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मोठा ऑफिसला आहे का शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मीटिंग आहे सगळे करून देतो ठीक आहे मी करून देतो देवीस मी बेटा तुला पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल बोललो मी सुशीलला बोलवलं हा हा अन्ना तर ते माझ्यावर मा घालून आरोप करतो आणि सगळ्या गोष्टी मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असलं तर त्यांना मिटवा मी नांदायला आज पण तयार आहे हा मला म्हणजे नांदवायला नाही म्हणले तर पुढे काय नाही असं कस अण्णा म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असेल तर ते म्हणा अर्धी प्रॉपर्टी नको कोणाली अशी कुशी ना अर्धी प्रॉपर्टी टाकवा ना संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सीआर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोलणं झालं तुमचं काय पैशाबद्दल ह्याच्या होत नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सीआर पाहिजे ते मला माग पण त्यांचं कसं असलेली प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोललो तर हे काय काय झाले तर सांगता मला असं नाही दीदी ते भेलिट फिरत नाही असं डोक्यातून नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवाय देऊन गेलाय घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्यांनी चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहितीये का तुम्हाला सांगू आता माझं माझ्या भावासारखे अण्णा तुम्ही सांगून येत ह्या गोष्टी ह्याने खूप घाण आरोप केले तर मी मला मराव असं वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकराला आई नसती राहिली हो अण्णा ह्याला काहीच नाही म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या मग मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली ती आजी म्हणणार ती साल ती संक्रांतीच्या दिवशी जाती ना विधवा बायांची हे करायला तिने स्वतः मला विधवा आयुष्य दिलं माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू मुंडारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला ते म्हणते तू विकरासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका एक साडीहून मी गेले का हो यांचे जवळ जवळ जळा ना मी जायला पाणी भेटाना एका साडीहून गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकरांना तू पर्यंत तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदवायचं तू नका मी तर आज पण आलं तयार बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी मी काय कशी मुलगी नाही की म्हणजे दुसऱ्या लग्न म्हणते तसं अजिबात नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्धा अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागतं नांदाला मग शेवटी ते नाहीत जर म्हणले तुम्ही समजून सांगा आणि तरी पण नाही ऐकलं तर म्हणते अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला त्याला माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली विषय त्याला बोलतो मी ताई म्हटलं तुम्हाला लाईटवर घेतो दोघांना हो मी करते अण्णा पण माझी पण तुम्हाला एक बहीण म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तू लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने मी आता फोर्स तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतो तुम्हाला वाटलं कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल झालं हो हो चांगले तुम्ही माझ्या मायबापासारखे मध्ये पडा ना आणि तुम्हीच काहीतरी करा तर आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमल्या आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतं ताई त्याला बोलून तुम्हाला फोन करतो